लहानपणी तुमच्यापैकी अनेकांनी आईवडिलांबरोबर आकाश पाळण्यात बसण्याचा आनंद घेतला असेल. गाव वा शहर अनेक मोठ्या जत्रांमध्ये मोठे आकाश पाळणे असतात, पण काळ बदलतोय तसे आकाश पाळण्याचं स्वरूपही बदलतंय. त्याचा आकार, रंग, उंची आणि तांत्रिक गोष्टी आधुनिक होताना दिसत आहेत. पूर्वी जत्रेत दिसणारे आकाश पाळणे वेगळ्या स्वरूपात आता थीम पार्कमध्ये दिसू लागले आणि ते क्रेझी राईड्स अशा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाऊ लागले. हे आधुनिक आकाश पाळणे दिसताना जरी सुरक्षित वाटत असले तरी त्यात थोडाफारही तांत्रिक बिघाड झाला तर ते जीवघेणे ठरतात. अशाच प्रकारे एका थीम पार्कमध्ये असलेला फिरता पाळणा 50 फूट उंचावरून खाली धाडकन खाली कोसळला, ज्यानंतर जे काही घडलं ते फार भयानक होतं. याच घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. जत्रा असो वा थीम पार्क, आकाश पाळणा हा अनेकांच्या आकर्षणाचा भाग असतो, पण अनेकदा हे फिरते पाळणे जीवघेणे ठरतात. अशाच एका जीवघेण्या फिरत्या पाळण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एका क्रेझी राईडवर लोक अगदी आनंदात उत्साहात बसण्याचा आनंद घेतात. काही सेकंद राईड हवेत स्विंग करते, पण पुढच्या क्षणी हवेत असताना तुटते आणि 50 फूट उंचावरून खाली कोसळते. यामुळे आनंदात किंचाळणारे लोक काही वेळातच जीव वाचवण्यासाठी रडून ओरडू लागतात. हे दृश्य इतकं भयानक होतं की पाहणाऱ्यांनाही धक्का बसेल. ज्या प्रकारे ही राईड तुटून खाली कोसळली ते पाहता यात अनेक जण जखमी झाले असतील. हा व्हिडिओ WPD 2.0 नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून तो आतापर्यंत 1.9 मिलियन वेळा शेअर करण्यात आला.